नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. पेण खारेपाटकरांचा पिण्याच्या पाण्यासाठी एल्गार, खारेपाट भागातील जनतेची दिशाभूल, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाला ठोकले टाळे. माणगावच्या नायरा पेट्रोल पंपामध्ये पेट्रोलऐवजी वाहनांमध्ये पाणी भरल्याची धक्कादायक माहिती समोर, पुरवठा अधिकाऱ्यांनी पंचनामा करून पुढील चौकशीचे दिले आश्वासन. आणि पोलादपूरमध्ये ओंबळी धनगरवाडी येथे घर जळून खाक, आगीत लाखो रुपयांचे नुकसान, शेतकरी कुटुंबाची शासनाकडून मदतीची मागणी. आता पाहूया सविस्तर वृत्त. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मार्फत वाडी उद्भव शहापाडा पाणीपुरवठा हेटवणे ते शहापाडा ते वाशी शिकरी खारेपाट ही योजना अडतीस कोटी निधी दोन हजार सतराला मंजूर होऊन योजनेच्या कामाला दोन हजार सतराला सुरुवात झाली. ही योजना देखील प्रशासनाच्या व ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे पूर्ण झाली नाही असा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात आलाय. त्यानंतर स्थानिकांच्या आंदोलनानंतर रिटेंडरिंग करून नवीन ठेकेदाराला काम पूर्ण करण्याचा कालावधी देऊनही काम पूर्ण झालेले नाही. सदर पाणी पुरवठा विरोधात सात डिसेंबर ते चौदा डिसेंबर पर्यंत खारेपाट विकास संकल्प संघटनेमार्फत आमरण उपोषण करण्यात आले होते. त्यावेळी पेण पाणी पुरवठा अधिकारी कोठेकर यांनी लेखी पत्र देऊन पंचवीस डिसेंबर रोजी पाणी पुरवठा वाशी येथील टाकीत सोडण्याचे आश्वासन दिले होते. परंतु आज एक महिना होऊन गेला तरी परिस्थिती जैसे थे आहे. प्रशासन व ठेकेदार यांना या गोष्टीचे गांभीर्य नसून खारेपाट भागातील जनतेची दिशाभूल केली जात असल्याने खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पेण येथील कार्यालयाला काल टाळे ठोकून येथील अधिकारी व सर्व खारेपाट संघटनेच्या सदस्यांनी स्वतःला कार्यालयात कोंडून घेतले. खोटी आश्वासने देणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून येथील पाणी टंचाई दूर करा अशी मागणी करत यावेळी पेण अधिकारी कोठेकर दिलेले शब्द विसरतात म्हणून त्यांना यावेळी बदाम देण्यात आले, जेणेकरून दिलेला शब्द ते विसरणार नाहीत. यावेळी खारेपाट भागातील खारेपाट विकास संकल्प संघटना अध्यक्ष प्रकाश माळी, उपोषणकर्त्या नंदा म्हात्रे आदींसह खारेपाट भागातील नागरिक उपस्थित होते.
की आता संपलेली आहे, त्याला पण तुम्ही म्हटलं अजून दोन महिने लागतील.
सगळे आतमध्ये आहोत, समजलं काय?
M G P M G P.
Maharashtra जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून दोन हजार सतरा साली वाशी खारेपाट विभागासाठी जलजीवन मिशनची योजना मंजूर झाली होती आणि सातत्याने ती योजना पूर्ण करण्याची जी तारीख आम्हाला दिली जात होती की एकोणीसला एक तारीख दिली, एकवीसला दिली, तेवीसला दिली, त्याचा कालावधी कधीच संपून गेलेला आहे. आत्तासुद्धा आम्ही जेव्हा उपोषणाला बसलो होतो तेव्हा पंचवीस डिसेंबर रोजी आम्ही ती टाकी भरतो असं सांगितलेलं आणि हे अधिकारी सातत्याने त्यांनी दिलेल्या तारखा विसरतायत. आम्हाला असं वाटलं की यांच्या विसराळूपणावरती औषध म्हणून आम्ही आज त्यांना इथे बदाम घेऊन आलोय, जेणेकरून त्यांची स्मरणशक्ती वाढावी. तर पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या माध्यमातून आम्ही आमचा एक मार्ग शोधला की निदान हे बदाम खाऊन तरी त्यांना ती दिलेली तारीख लक्षात राहील आणि ते जी तारीख देतील त्या तारखेला ते काम पूर्ण करतील आणि पाणी लोकांना देतील.
खा पेण खारेपाटातील सर्व पाण्याच्या संदर्भातील आंदोलक आहोत. मागील दोन महिन्यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं असेल की पाणी प्रश्न इतका ज्वलंत बनलेला असताना खारेपाटातील पाण्या प्रश्नासाठी जे आंदोलक आम्ही त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो होतो, आम्हाला या ठिकाणी जसं सिंचनाच्या पाण्याबद्दल शब्द दिला गेला तसाच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या या अधिकाऱ्यांच्या मार्फत देखील त्या ठिकाणी उपोषण सोडताना लेखी पत्र दिलं गेलं की साधारणतः चौदा नोव्हेंबरला आमचं उपोषण आम्ही सोडलं, परंतु येणाऱ्या पंचवीस डिसेंबरपर्यंत आम्ही तो टाकीचा काम पूर्ण करून पूर्ण खारेपाटाला पाण्याचा प्रवाह सुरळीत करतो असं लेखी आश्वासन त्या ठिकाणी देऊन आज सहा फेब्रुवारी म्हणजे साधारणतः दोन महिने उलटून गेल्यानंतर देखील परिस्थिती जैसे थे आहे. आज देखील आमच्याकडे चार चार पाच पाच दिवस आड करून त्या ठिकाणी पाणी येतोय. दररोज पाईपलाईन कुठल्या आणि कुठल्या शेतामध्ये फुटतंय, लोकांना दुर्गंधीयुक्त गलिच्छ पाणी मिळते, ते देखील वेळेवर येत नाहीये. आणि खऱ्या अर्थानं जर अशा गोष्टी या ठिकाणी घडत असतील तर आम्हाला आमच्या हक्काच्या पिण्याच्या पाण्यापासून या ठिकाणी जाणून बुजून कुठेतरी वंचित ठेवलं जातंय का, अशी या ठिकाणी आम्हाला दाट शक्यता आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या कार्यालयाला या ठिकाणी त्यांच्या अधिकाऱ्यांसह टाळं ठोकलेलं आहे. त्यांना देखील या ठिकाणी आमच्यासह आम्ही स्वतःला देखील कोंडून घेतलेले आहे. आमच्या प्रशासनाला आणि शासनाला ही या ठिकाणी सांगणं आहे की एक तर आमच्यावर गुन्हे दाखल करा, अदरवाईज या मुजोर प्रशासन किंवा जे काम न करणारं बिनकामाचं खातं आहे त्यांच्यावर या ठिकाणी कायदेशीर कारवाई करून आमच्या आम्हाला या ठिकाणी योग्य न्याय मिळावा यासाठी आम्ही या ठिकाणी आजचा हे आंदोलनाचा पवित्र.
रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात तासगाव हद्दीमध्ये विळे भागाड एम I D सीमध्ये पोस्को कंपनीच्या समोर असलेला नायरा पेट्रोल पंपामध्ये पेट्रोलऐवजी वाहनांमध्ये पाणी भरल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. काही महिन्यांपूर्वी बंद असलेला नायरा पेट्रोल पंप सुरू झाल्याने पंपावर सकाळी पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या वाहन ग्राहकांना पेट्रोल भरत असताना काहीतरी गडबड असल्याचा संशय आल्याने वाहन ग्राहकांनी वेगळ्या बादलीमध्ये पेट्रोल ओतण्यास सांगितले. यावेळी पेट्रोलऐवजी पाणी असल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी पुरवठा निरीक्षक अधिकारी संजय माने यांना घटनास्थळी बोलावले असता पुरवठा अधिकारी यांनी घटनास्थळी पंचनामा करून यावेळी पाणीयुक्त पेट्रोलचा नमुना घेऊन तपासणीसाठी पाठवला. याची सत्यता पडताळून कारवाई करण्याचे आश्वासन पुरवठा अधिकारी यांनी दिले.
पेट्रोलमध्ये पाणी असल्याची त्या ही गोष्ट त्यांनी, जो मॅनेजर आहे त्यांनी सुद्धा मान्य केलेली आहे. त्याचे सॅम्पल आपण घेतलेले आहे आणि सॅम्पल आपण पुढील तपासणीसाठी लॅबमध्ये पाठवत आहोत. त्याच्यानंतर त्याच्यावर कायदेशीर कारवाई जी काही असेल ती केली जाईल. कंपनी मालक फक्त एवढंच म्हणाला आहे की त्यांचं जे काही पेट्रोलचं नुकसान झालेलं तेवढं मी भरून द्यायला तयार आहे आणि आपली चूक त्यांनी सुद्धा मान्य केलेली आहे.
मैं मैनेजर पे यहाँ हूँ। तीन महीने से ये पंप बंद था। कल हमने गाड़ी खाली किया यहाँ पे, तो अभी पाइपलाइन में क्या है सर वो बता नहीं सकता। अभी यहाँ पे डिलीवरी में पानी आया है, वो मैं क्लीन करवाता हूँ।
रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यात ओंबळी धनगरवाडी येथील मारुती जानू ढेंबे यांच्या राहत्या घराला रात्रीच्या सुमारास अचानक आग लागली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आगीत घराची कौले, वासे व जीवनावश्यक वस्तूंसह रोख रक्कम असे सर्व जळून खाक झाले. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेची माहिती मिळताच पोलादपूर तहसील कार्यालयामार्फत तलाठी फुलवर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मारुती ढेबे हे शेतकरी कुटुंबातील असल्याने त्यांच्यावर मोठी नैसर्गिक आपत्ती ओढवली असून शासनाकडून तात्काळ मदत मिळावी अशी मागणी होते. पस्तीसवे राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस उपप्रादेशिक परिवहन कार्यालय पेण रायगड रस्ता सुरक्षा मोहिमेअंतर्गत मंगळवारी हळदी कुंकू, तिळगुळ वाटप व रस्ता सुरक्षा संदर्भात प्रबोधन आयोजित करण्यात आले होते. पेणमधील सर्व महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी विशेष उपस्थिती निलिमा धैर्यशील पाटील, माजी अध्यक्षा जिल्हा परिषद रायगड, माजी सभापती अर्थ व बांधकाम विभाग प्रीतम ललित पाटील, माजी नगराध्यक्षा पेण डॉक्टर वैशाली पाटील, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या व संस्थापक अंकुर ट्रस्ट. यावेळी रस्ता सुरक्षा मार्गदर्शन प्रश्नमंजुषा स्पर्धेतील प्रथम दहा महिला विजेत्यांना हेल्मेट बक्षीस देण्यात आले. तर रस्ता सुरक्षा संदर्भात उखाणे स्पर्धेत देखील प्रथम पाच महिला विजेत्यांना हेल्मेट बक्षीस देण्यात आले. यावेळी महेश देवकाते, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पेण, सूर्यवंशी किरण पाटील, आरटीओ महिला अधिकारी व कर्मचारी वृंद पेण उपस्थित होते.
परिवहन कार्यालय पेण येथील सर्व अधिकाऱ्यांनी यावेळेला ठरवलं होतं की रस्ता सुरक्षिततेचे धडे जे आम्ही सर्व वाहन चालकांना देतोय, पण वाहन चालक पुरुषच नाहीये, तर वाहन चालक आता पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून वाहन चालवणाऱ्या महिलाही आहेत. तर महिलांना महिलांसाठी जर विशेष कार्यक्रम घेतला तर महिला स्वतः तर ते वाहतुकीचे नियम पाळतीलच, त्याबरोबर घरातील सर्व कुटुंबातील लोकांना त्या वाहतुकीच्या नियमांची माहिती करून देतील. त्यामुळे पूर्ण कुटुंब सुरक्षित कुटुंब असं होईल ही संकल्पना मनात ठेवून आम्ही यावेळेला हा आगळा वेगळा कार्यक्रम आमच्या सूर्यवंशी साहेबांच्या आणि आमच्या कार्यालयातील महिला अ, अधिकाऱ्यांच्या मते आम्ही विचार करून हा कार्यक्रम घेतला. याला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आम्हाला सुद्धा वाटलं नव्हतं की एवढ्या महिला येतील, तरी हा कार्यक्रमाचे म्हणजे जर आम्ही ठरवलं होतं की बाबा साधारण एखाद्या तासाचा कार्यक्रम असेल, तर हा साधारण आता तीन एक तास कार्यक्रम चालला.
आज हा जो कार्यक्रम आपण घेतला, पेन आरटीओचं वाहन आणि रस्ता सुरक्षेचं ज्ञान, मी वैशालीताई तुम्हाला ऐकावं लागेल. मागच्या वर्षीपासून मी निलिमाताईला आणि प्रीतमताईला सांगतो की जेव्हा मला कळालं, त्या माझ्या घरमालकीण आहेत, त्यांच्या घरात मी भाडे राहतो आणि त्या जेव्हा महिलांच्या सुरक्षेसाठी काम करतात, मी मागच्या वेळी त्यांना विनंती केली की मॅडम, महिलेची सुरक्षा तुम्ही बाकी ठिकाणी बघताय, रस्त्यावर पण बघूया आपण. म्हणून आम्ही मागच्या वर्षी पतंग महोत्सवामध्ये महिला सुरक्षा, रस्ता सुरक्षा, नारी सुरक्षा असा एकत्रित कार्यक्रम घेतला. पण यावर्षी आमचा रस्ता सुरक्षा सप्ताह उशिरा डिक्लेअर झाला, तोपर्यंत त्यांचा कार्यक्रम होऊन गेला होता. त्यामुळे आम्हाला हा सेपरेट वाहन घेऊन आम्हाला रस्ता सुरक्षा करावा लागला. तर पुढच्या वर्षी आताच आम्ही बुकिंग करतोय, एकत्रित पतंग महोत्सव घेऊया आणि आपण सर्वांनी दोन्ही हा.
सिंधुदुर्गमध्ये शिवसेना पक्षप्रमुखांच्या दौऱ्याला मिळालेल्या पाठिंब्यामुळे आमदार nitesh rane आणि माजी खासदार निलेश राणे यांना तातडीने मुंबईहून सिंधुदुर्गाला यावे लागले. प्रचंड आकांड तांडव करावा लागला. याचाच अर्थ ठाकरेंचा सिंधुदुर्ग दौरा पूर्णपणे यशस्वी झाला असे म्हणत येत्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत राणेंना जनता जागा दाखवेल असा विश्वास युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी व्यक्त केलाय.
आमदार nitesh rane ही प्रेस घेतली आणि चार तारीखला जी सिंधुदुर्ग दौरा उद्धवजींचा झाला त्यावरती त्यांनी प्रेस घेतली. खरं म्हणजे मला सांगायचं आहे की जी प्रेस तुम्हाला मुंबईवरनं धावत पळत येऊन घ्यावी लागली, कारण जी जशी काय बुडाखाली आग लागली त्या पद्धतीने तुम्हाला दुसऱ्या दिवशी मुंबईवरनं धावत येऊन दोघेही भावांना इथे येऊन सिंधुदुर्गात प्रेस घ्यावी लागते. याचाच अर्थ असा होता की ज्या सिंधुदुर्ग दौरा उद्धवजींचा होता तो पूर्णपणे सक्सेस झालेला आहे, पूर्णपणे सफलतापूर्वक झालेला आहे. आणि जे काही वातावरण निर्मिती ह्या सिंधुदुर्गामध्ये उद्धवजीच्या दौऱ्याने झाली ती वातावरण निर्मिती तुम्ही काय या प्रेसवरती तोडू शकत नाही. चार तारीखला आम्ही डिक्लेअर केली सभा आणि जी चोवीस तासात जी सभा जवळजवळ पाच ते सहा हजारचा मॉब घेऊन येऊ शकते कणकवली विधानसभेचा केवळ, त्यामध्ये आणि निर्भय बनवसारख्या सभेला सुद्धा दोन तीन हजार लोक जमा होऊ शकतात. म्हणजे निषेध nitesh rane यांनी समजून घ्यावं की किती जनाधार तुमच्या विरोधात आहे, किती अंधरकरण तुमच्या विरोधात आहे. येत्या विधानसभेच्या इलेक्शनला, निवडणुकीला आणि लोकसभेच्या निवडणुकीला समजेल की ह्या विधानसभेमध्ये कोणाचं राज्य राहिलेलं आहे.
कर सल्लागार असोसिएशन्स रत्नागिरी जिल्हा आणि सी ए इन्स्टिट्यूटच्या रत्नागिरी शाखेतर्फे सी ए कर सल्लागार व कर्मचाऱ्यांच्या क्रीडा महोत्सवाची सांगता गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या जवाहर मैदानावर झाली. यावेळी कर सल्लागार असोसिएशनचे अध्यक्ष सी ए वरदराज पंडित, एंजल ब्रोकिंगचे प्रतिनिधी कर सल्लागार राजेश सोहनी, सी ए इन्स्टिट्यूटच्या उपाध्यक्ष सी ए अभिलाषा मुळे उपस्थित होत्या. या स्पर्धेमध्ये बुद्धिबळ, क्रिकेट, बॅडमिंटन या खेळांचा समावेश होता. या स्पर्धेतील विजेत्यांना रोख रक्कम व पदक देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेकरिता एंजल ब्रोकिंगचे सहकार्य लाभले, तर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कर सल्लागार असोसिएशन रत्नागिरी जिल्हा संस्थेचे पदाधिकारी, सी ए इन्स्टिट्यूट रत्नागिरी शाखेचे पदाधिकारी, स्पर्धा कमिटीच्या कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली.
त्यांचं मी येथे मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण हरणं जिंकणं ह्याच्या पलीकडे जाऊन कुठल्याही खेळामध्ये सहभागी होणं आणि त्याच्यामध्ये आपलं शंभर टक्के योगदान देणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि हळबे सर म्हणाले त्या पद्धतीने आनंद शोधण्याचा हा मार्ग आहे आणि हा मार्ग तुमच्यापैकी प्रत्येकाने जोपासलेला आहे, म्हणून प्रथम तुमचं हार्दिक अभिनंदन.
अडचणी येतात, दिवसभर डोकं भणभणून जातं आणि त्याच्यामध्ये विमल जैनचं भाषण ऐकलं तरच ती नोटीस, सर्व्हिस टॅक्सची नोटीस, जी एस टीची नोटीस, त्याच्यावर एक तास भाषण ऐकल्यानंतर डोकं भणभणून जातं. त्याच्यातनं मग वरदची ऑर्डर निघते की चला तीन दिवस आपण काही करायचं नाहीये, सगळ्या चिंता क्लेश सगळं मिटवून टाकायचंय आणि हा इथे माहोल तयार होतो आणि आपण सर्वांना आनंदाच्या सागरात बुडून जातात. सुख आणि आनंद ह्या सापेक्ष कल्पना आहेत, त्याच्यामध्ये थिन लाईन आहे. पण आनंद म्हणजे काय? तन आणि मन याचा संयोग म्हणजे आनंद. तर हा आनंद आपण अतिशय यांनी लुटला आहात. तीन दिवस आपल्याला कुठल्याही प्रकारची चिंता नाही, काळजी नाही, काही नाही, कुठली गोष्ट डोक्यात नाही. अशा प्रकारे अत्यंत निर्मळ मनाने आपण इथे आलात, खूप खेळलात. मलाही वाटलं मला असं खेळता आलं पाहिजे होतं. कॉलेजला असताना मी एकदा इथे खेळलो होतो. त्याच्यामध्ये मी सर्व्हिसला असताना एकदाच क्रिकेटची मॅच झाली होती.
अबुधाबी दुबईमध्ये प्रथम हिंदू मंदिर प्राणप्रतिष्ठा महोत्सव करून स्वामीनारायण संस्थेचे प्रमुख श्री महंत स्वामी महाराज आपल्या मुंबईमध्ये येणार आहेत. तर त्यांच्या दर्शनाचा लाभ घेण्यासाठी आपल्या सर्वांना आमंत्रण देण्यासाठी स्वामीनारायण मंदिर दादरमधील वरिष्ठ संत आपल्याकडे खेड येथे पाटीदार भवनमध्ये आज सायंकाळी चार ते सहा या दरम्यान येणार आहेत. तरी भक्तगणांनी उपस्थित राहावे असे आवाहन स्वामीनारायण संस्थेकडून करण्यात आले.
खेडवासियांना आतुरता असणाऱ्या जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीसचा उद्घाटन सोहळा थाटामाटात संपन्न झाला. खेड शहरातील सिद्धिविनायकाचे दर्शन घेऊन जेसीसच्या वतीने आयोजित भव्यदिव्य शोभायात्रेची सुरुवात माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आली. या शोभायात्रेने संपूर्ण खेडवासियांचे लक्ष वेधून घेतले. महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन या शोभायात्रेत पाहायला मिळाले. तसेच एस टी डेपो मैदान महाडनाका येथे जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीसचा उद्घाटन सोहळा दिमाखदार पद्धतीने संपन्न झाला. खेड दापोली मतदारसंघाचे आमदार yogesh kadam यांच्या हस्ते फीत कापून या फेस्टिवलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर, खेडचे आगार व्यवस्थापक रवींद्र वनकुद्रे, खेड जेसी अध्यक्ष जेसी संकेत अपिष्टे, सचिव जेसी अमर दळवी, कार्यक्रम प्रमुख जेसी अमोल क्षीरसागर, सर्व जेसी मेंबर्स, पत्रकार बांधव व मोठ्या प्रमाणात खेडवासीय नागरिक यावेळी उपस्थित होते.
श्री सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन आज जेसी फेस्टिवलची शोभायात्रेची सुरुवात माननीय श्री वैभवजी खेडेकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आली. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक देखील या शोभायात्रेला उपस्थित होते. विविध शाळांचा सहभाग, विविध सामाजिक संस्था, त्याचप्रमाणे वारकरी संप्रदाय या सगळ्यांनी या महाराष्ट्र महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन या शोभायात्रेतून घडवून आणलं आणि ही शोभायात्रा जेसी फेस्टिवलच्या स्थळापर्यंत म्हणजे गोळीबार मैदानापर्यंत आली. अतिशय खेडवासियांची मनं जिंकणारी अशी ही शोभायात्रा ठरली. यानंतर आजच्या या फेस्टिवलच्या उद्घाटनाचं उद्घाटनाचा कार्यक्रम देखील माननीय आमदार योगेशदादा कदम व इतर मान्यवर यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. अतिशय दिमागदार असा असणारा असा हा सोहळा आजच्या पहिल्या दिवशी खेडवासियांच्या साक्षीने संपन्न झाला, याचा मला सार्थ अभिमान वाटतो.
वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.